महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम याची अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यात सुरू आहे. त्या अनुषंगाने आज या संबंधित आयोगाचे माननीय आयुक्त श्री दिलीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्याचा आढावा झाला. त्यामध्ये प्रामुख्यानं असं दिसून आलं की गेल्या वर्षी आपला जो विलंबाचा टक्केवारी जास्त होती, साधारण 25% पेक्षा जास्त, ती आता कमी होऊन 2 टक्क्यांवर आलेली आहे. अर्थात हा 2% सुद्धा विलंब अपेक्षित नाही आणि तो सुद्धा 0% येण्याविषयी त्यांनी आपल्याला सूचना दिल्यात. आणि त्याचप्रमाणे जे अर्जांची संख्या आहे ती गेल्या वर्षी आपल्याकडे 5 लाख अर्ज प्राप्त झाले होते, यावर्षी 9 महिन्यांमध्येच 5,03,000 अर्ज प्राप्त झालेले आहेत. याचा अर्थ की ऑनलाईन ज्या सेवा देण्याचं प्रमाण आहे ते आता आपल्या जिल्ह्यात चांगल्या प्रकारे वाढत आहे. याबद्दल त्यांनी आपल्या सगळ्या यंत्रणांना कौतुक सुद्धा केलंय. आगामी काळामध्ये जास्तीत जास्त सुविधा ऑनलाईन देऊन आणि त्या वेळेत देऊन, उदाहरणार्थ जातीचे प्रमाणपत्र असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दाखले असतील, NOCs असतील आणि इतर कागदपत्र असतील, तर ती सगळी ऑनलाईन करून वेळेच्या आतमध्ये त्यांना निर्गमित करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये देण्यात आल्या.